तर मित्रांनो, विषय असा आहे की मी आणि पूजा आणि माझ्याबरोबर शंभू पण आहे. तर कसं आहे, आता घरी राहतोय, घराचं भाडं बिडं जातंय एवढं पंधरा वीस हजार सगळं लाईट बिल आहे सगळं. तर म्हणलं त्याचा हप्ता भरलेला काय अवघड नाही आहे, अजून दहा पाच टाकून एखादं घर बघावं म्हटलं. आणि मग आज पूजा आणि मी एक घर बघण्यासाठी आलोय. तर इथं बघा, बारामतीतच आहे जवळ, बारामतीच्या थोडंसं म्हणजे बारामतीच एरिया येतो हा. तर तिथं एक बंगला आहे, तर ते बंगला बघण्यासाठी आपण आलेलो आहे. तर चला बंगला बघू, बंगला जर पसंत पडला तर मग पुढच्या गोष्टी त्याचं किती किंमत होईल किंवा काय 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 वगैरे. तर हे बघा समोर तुम्ही बघू शकता, हे बंगला आहे का
नाही अहो, राहतात तिथं.
राहतात होय. ते पण रेडीमेड, म्हणजे असं दोन चार वर्षाचं बांधकाम आहे. दोन गुंठ जागा आहे वाटतं. आणि आपल्याला कसं, आपल्याला काय, आपण काय एवढं जाहिरातदाराची अवलाद नाही की रोखठोक घ्यायला. रोखठोक असतं तर मग मी कुठेतरी खुली जागा मोकळी जागा घेऊन काहीतरी केलं असतं. पण ही आहे रेडीमेड.
घरीच काम करतो.
हां, आणि खुली जागा घ्यायला बियायला येण्याला हे होतं, काय होतं, लोन वगैरे होतं, परत घर चढवायचं, हे म्हणजे बराच लय कुटाणा आहे. त्याच्यामुळं रेडीमेड घेतलेलं थोडंसं जरा बरं पडेल म्हणून बघायला आलोय. त्याला राहत्याच घरी आणलं काय की ह्यांनी,
पाऊस पडायला लागलाय.
राहतच घर आहे का?
चलो शंभू.
पाऊस पडतोय बाहेर.
चाळीस फुटी रोड. ही ह्याला रोड यायला हाच का इकडून?
हा, हाच रोड.
ही काय बंद आहे काय?
ही कोणाच तरी प्लॉट आहे, नंतर कधी होईल तेव्हा सरळच होणार.
हा, नाहीतर हा सरळ रोड जाईल.
हा, त्याचा स्वतःच आहे ना मालकाचा.
अच्छा अच्छा, राहत्यात. मला वाटलं असं बंदिस्त आहे आणि ते आपलं.
नाही, बंदिस्त असतं नाही ना.
हा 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 मग हा हा मग ते कसं आहे, आतमध्ये सारखं सारखं जाणं आणि डिस्टर्ब करणं त्याचं हे वाटतं.
हे तुम्हाला वापराय हो, हे तुम्हाला घेणाऱ्याला. हं. हॅलो. हो हो, त्याच्यामुळे बाकी नाही काय.
हा, तुम्ही एकदा जाऊन येता का, त्यांना सांगा म्हणजे फक्त जास्त डिस्टर्ब नाही करणार म्हणा, थोडंसं बाहेर ना ये जरा थोडं साईड.
बरं, बघतो. हं. हं.
जाऊ लावलेलं इथं तेवढ्याच मुंग्याचा वेल आहे, अळूची पानं आहेत,
हा बंगला
तुळशीची झाड आहेत.
तू ही मागणं दुसरं आहे का, दुसऱ्याच आहे का मागणं? अच्छा अच्छा, भिंत एकच केली काय त्यांनी?
हो हो.
किती आतमधनं one B H K two B H K तुम्हाला पण नाही माहित आहे.
आणि काय माहित.
आत गेल्याशिवाय, बघितल्याशिवाय कसं कळणार ना.
हे बेल दाब.
कसं राहते फॅमिली, त्याच्यामुळे आपण नाही.
माहित नाही तुला.
हापूस हा काय नाही.
हा?
जाऊ.
हा.
हम्म, नाही बरोबर आहे. या.
अच्छा. छोटंसं हॉल हॉल मोठा आहे.
नाही, हॉल मोठा आहे.
हम्म, हम्म.
रूम आहे की मग?
हम्म.
सांगितलं सांगितलं
हा एक बेडरूम, हा एक देवघर आहे.
सांगितलं त्यांना.
नाही, हे पण आहे की हो, इथं इकडं आहे की जागा.
हा रूम का?
ते म्हणतात आमचं दुकान तयार आहे.
हा.
ते म्हणते माझी बायको जाईल चोपड्याच्या मध्ये
हम्म, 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 हम्म.
हम्म.
दुसरीकडे लांब आणतात. म्हणजे देऊ का करावं रस्त्याला आम्हाला. जास्त लोक बी अडचण किती पाचच मिनिटं.
हे पण आहे मोठं. आहे की मोठं, आपण राहतोय
वर बघायचं का टेरेस?
वर काय?
एका टेरेसचं दार उघड, दार उघड टेरेस.
त्याला असं लावलंय.
ते लेकरं ते आहेत का मग?
ओके. ते वरती ह्यांनी हे पण प्लेअर सोडल्या तर जर बांधायचं वगैरे असू शकतं, बांधायचं बिंधायचं म्हटलं तर.
हम्म हो.
एक कॉमन भिंत आहे का?
हम्म हम्म काय कोण
कॉमन आहे का?
पलीकडल्या अलीकडे येते ते अलीकडल्याला पलीकडे जाते ते.
हा.
हम्म. दोन गुंठ जागा कमी वाटते का?
नाही, दोन कुठं
दोन गुंठ नाही थोडं. हम्म, असू शकते, बांधकाम मोठं आहे. चल. कसं आहे?
घरी गेल्यावर बघू.
आ
घरी गेल्या बघ.
ते ओके, तर हे बघून घे.
हे बघा पाल.
काय?
पाल.
पाल.
नेऊन आमची नेऊन आमची.
हम्म.
होय.
हम्म
मिळून आहे काय? होय. जागा कडे तर सोडी सोडावीच लागते इकडे जागा बांधकाम म्हणजे गव्हर्नमेंटच्या ह्याच्यानुसार, नगरपालिकेच्या आदेशानुसार आहे ना, सह्या सोडावं लागतं जागा.
हम्म
आणि येणे असतं ना, येणे.
हो, येणे ते.
हे दार लावू रे विकास.
हम्म.
इकडे पण एक दार दिसते.
बाहेर दोन मिनिट थांब.
ते दाखव झाड हे पाठीमागचं कोण आहे?
इकडे गॅलरी आहे.
हम्म?
गॅलरी.
गॅलरी.
हा, तिने दार आहे म्हणलेली का? इकडे गॅलरीच गॅलरीच दिसतंय मस्त वाटतं.
हम्म, हम्म.
ये मग चहा करायला.
चहा
थोडा किती आहे
अं, हे डाएट करतोय ना, त्याच्यामुळे चहा नाही पित मी.
हम्म. कसं आपल्याला पसंत पडलं तर पाऊस कमी नाही होत.
झाडं भरपूर. इकडे बी एक दार आहे. या साईडला.
अवघड आहे.
चांगलं आहे का? सुंदर.
तुम्ही जर बांध
तुम्हाला आवडलं का? घरी गेल्यावर चला. अहो, इथं महादेवाची पिंड आहे.
बारा
दगडाच्या ह्याच्यात आकार.
पाच
हम्म.
हो, पुढे सोडून. हा. हा, गजाकच दिसतो, गजाकच दिसतो तुम्हाला.
चला बघूया.
हे स्वच्छतेच्या बाबतीत ते एवढं एक नंबर चांगलं आहे.
हा नाही, हा शांत दिसतो एरिया.
बाकी कुठे पाऊस झाला की दलदल होणार, कुठं नाही.
हो हो हो, इथं नाही होत.
हम्म. अजिबात किती येऊ द्या पाऊस.
शांत एरिया दिसतो. लोक आपलं निवांत बाजूला येऊन. हम्म. चला ठीक आहे, बघूया पसंत पडला तर आता घरी चर्चा करू, किमतीचं वगैरे त्यांच्याशी बोलायचं आपल्याला, काय होतंय बघू.